माझं नाव तुषार पाटील. तर आज आपण सेवाग्राम आश्रमात आहोत आणि सेवाग्राम आश्रमातल्या ज्या पवित्र वास्तूमध्ये आपण उभो आहोत, इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकत असाल जिथे शांती भवन आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं वगैरे होत असतात आणि आज आपण एका गांधी शिबिरासाठी सगळे या ठिकाणी जमलो आहोत. आणि महाराष्ट्राला समाज प्रबोधनाची, विचारांची, व्याख्यानाची, वक्तृत्वाची फार मोठी परंपरा आहे. तर ती परंपरा टिकवण्याचं काम कुठेतरी आपण करतो आहोत असंही मला वाटतं. आपण ज्या ठिकाणी माझ्या मागे बघू शकत असाल, ही जी वास्तू आपल्या ठिकाणी दिसते, आनंद निकेतन नई तालीम समितीद्वारा संचालित आनंद निकेतन. इथे विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारे घडवलं जातं, त्यांना नैतिक मूल्याच्या आधारे शिक्षण दिलं जातं. ज्या ठिकाणी श्रमाचा, डिग्निटी ऑफ लेबर, श्रमाला प्रतिष्ठा देण्याचं एक जे काम आहे ते देखील या ठिकाणी या शाळेमध्ये घडवलं जातं. हा आहे कला विभाग. इथे आपण बघू शकता इथे स्वयंपाकघर आहे. तर या ठिकाणी मुलांना स्वयंपाक वगैरे बनवायचा शिकवलं जातं. इथे पुढे तुम्ही बघू शकत असाल, इथे शिवणकाम आहे. इथे मुलांना त्या त्या एजनुसार शिवणकामाचं प्रशिक्षण दिलं जातं. इथे वस्त्रकला, नृत्य यांचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि इथे पुढे आहे कला विभाग, ज्याचा आपण सुरुवातीलाच उल्लेख केला. तर अशा प्रकारे मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाला आकार देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये जे शिक्षण आहे त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. माझ्या मागे आपण बघू शकत असाल, इथे गौरी भवन आहे. तर इथे अतिशय व्यवस्थित आणि एकदम चोखंदळ अशी राहण्याची सुनियोजित व्यवस्था केली आहे. जे शिबिरार्थी महाराष्ट्राच्या आणि भारतातल्या वेगवेगळ्या भागातून इथे येत असतात त्यांची अतिशय सुनियोजित व्यवस्था केली आहे. एका साईडला, डाव्या साईडला इथे पुरुषांची व्यवस्था केली आणि उजव्या साईडला महिलांची व्यवस्था केली आहे. तर अतिशय चोख आणि व्यवस्था इथे आहे. आणि एकंदरीतच या सेवाग्रामच्या आश्रमात जर तुम्ही बघितलं तर मला गांधीजींचे वाईब सुद्धा जाणवतात. तर या ठिकाणी आपण बघू शकत असाल, इथे कार्यालयीन निवास व्यवस्था आहे आणि या ठिकाणी जे जे सुद्धा बाहेरून वगैरे गेस्ट वगैरे येतात त्यांची अतिशय व्यवस्थित आणि चोखंदळ व्यवस्था राहण्याची केलेली आहे, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
असते आणि ती महत्वाची असते. आणि बरेचदा आपण काय करतो, आपल्या सगळ्या शिक्षणाच्या सोबत या आयडेंटिटी आपण घालवून बसतो. आणि मग केव्हा तरी वाटतंय यार मला ते पेंटिंग करायचं होतं, पण आता मी बँकिंग करतोय, है ना. आणि मला ते तर त्याला मी दोन शब्द देतो, जीविका न उपजीविका. आपलं सगळं काम हे उपजीविकेकरता चाललंय, जीविका विसरून गेलोय. आणि मग ते घालमेल होते. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे तुम्हाला प्रोफेशन निवडायचं असेल तीच तुमची जीविका असली पाहिजे आणि तीच तुमची उपजीविका पण असली पाहिजे. मग तुमचा तो कॉन्फ्लिक्ट नाही होत. मला आता एक वेळा विचारलं की तुम्हाला हे कसं शक्य आहे तुमचं उदाहरण, तर माझी जीविका आणि उपजीविका दोन्ही एकच आहेत. कारण ज्या वेळेला मी ठरवलं असायचं, हे कलाभवन आहेत, या ठिकाणी कलाभवन मधला केरळचा खूप लोक यावेळेला यायचे इथे ट्रेनिंग घ्यायला. त्याच्यामुळे याचं जे स्ट्रक्चर बनताना 44 मध्ये हे कलाभवन जे बनलं ते मग याच्यातला हा जो दरवाजा आहे तो केरळ टाईपचा ज्याला आपण म्हणता येईल, मग तिथून ते सगळं त्या स्ट्रक्चर मधलं असलं पाहिजे आहे. तर हे पूर्ण कलाभवन आहेत. इथे मातीकाम, फोटोग्राफी, इथे बाजूला हा जो कमरा होता तो आता त्याला नंतर रिनोव्हेट केला, हा फोटोग्राफीचा बाजूला होता तो फोटोग्राफी, हे सगळं काम इथे भट्टी सिरॅमिकचं पण काम व्हायचं. तर या लेवल म्हणजे त्या काळात सिरॅमिक होणं, त्याला करता लागणार टेम्परेचर, त्याला लागणार हे सगळं, असं सगळं काम या परिसरात व्हायचं. ही आहे जी कुटी आहे ती जाकीर हुसेन कुटी आहे, जिथे जाकीर हुसेन इथे राहिलेत बसून त्यांनी तो पहिला ड्राफ्ट बनवला आणि तो हा शिक्षणाचा जो ड्राफ्ट बनला ज्याला पुढे बुनियादी शिक्षण म्हणलं, तो 8 वर्षाचा अभ्यासक्रम म्हणजे 14 वर्षापर्यंतचं शिक्षण जे पुढे आपल्याला आर्टिकल 45 मध्ये पण दिसतं है ना, तो जे कलम बनलं त्याच्यातला तो अभ्यासक्रम आहे उपलब्ध. आहेत त्याला मग आम्ही थोडं रिनोव्हेट केलं, कारण हे सगळं मातीचं असल्यामुळे ती अडचण असतं, ते सतत करावं लागतं. हा परिसर असायचा जिथे मी मगाशी म्हटलं ना वल्लभभाई पटेल तर या खालती बसून ते जेवण करायचे इथे, म्हणजे ही ती वास्तू आहेत. आणि इथेच आर्यनायकम आणि हे कोणी राहायचं. तर आपण हे बघून घेऊया, काही लोक अर्ध बघा आणि हे करता येऊ शकतात. त्यांचे हे थोडे छोटे त्यावेळेला, आणि हे फोटो त्यावेळेला इथेच डेव्हलप झालेले होते म्हणून ते फोटो आहेत. तर वेगवेगळी त्यावेळेची मंडळी यायची. आणि हे त्यावेळेला काय देशभरातून लोक यायचेत ना, आणि त्यांना खूप हे वाटायचं की या परिसरात आपलं अजूनही लोक येतात ना की आम्हाला आश्रममध्ये गायचं आहे, आम्हाला आश्रममध्ये वाजवायचं आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं they feel proud. तर खूपदा इथे येणारी माणसं म्हणतात आम्हाला एकदा आश्रमच्या तिथे बसून आम्हाला वाजवायचं आहे किंवा या परिसरात आम्हाला गायचं आहे. अजूनही लोकांना ते खूप त्याचं आहेत आकर्षण. तर मग पण त्यावेळेला मग ते आपले इन्स्ट्रुमेंट, हा हो, गांधी त्याबाबत खूप रसिक होते.
अशा मैफिली व्हायच्या का पण इथे?
तिथे झालं. नंतर या नई तालीमची कुटी आहे तिथे त्याचा एक कोर ग्रुप बसला आणि तो फायनल केला आणि तो प्रस्ताव मग शांतीभवनमध्ये ठरला की आता आपण तो डिक्लेअर करायचा आणि मग ग्वालियर टँकला डिक्लेरेशन झालं. तर ही सगळी प्रोसेस या ठिकाणची आहे. त्याच्यामुळे याला एक वेगळं ज्याला हिस्टॉरिकल आपण ज्याला म्हणतोय ते त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. बघता येईल.
रोजगार घालून जर माझा इफिशियन्सी वाढवण्याकरता, माझे कष्ट कमी करण्याकरता, ड्रेजरी ज्याला आपण म्हणता येईल ते कमी करण्याकरता मी मशीन वापरेल. पण तुम्हाला माहिती आहे, अंबर चरखा नाव ऐकलं असेल ना? हा, अंबर चरखा गांधींनी मला वाटते 37-38 लाच आहेत डिक्लेअर केलं की असा कोणी जर चरखा, उन्नत चरखा बनवून देईल तर त्याला 2 लाखाचं पारितोषिक देईल. 2 लाख, विचार करा, 38 त्यावेळेचे. आणि त्याच्याकरता खूप लोकांनी तयार केलं. मदुराई जवळ एक छोटस गाव आहे, दिंडीगल जिल्हा येतं, तिथे अमरनाथ नावाचा एक माणसानी लाकडी चरखा तयार केला आला आणि म्हणून तो अंबर चरखा झाला. तो उन्नत चरखा त्यावेळेचा होता, सिंगल नाही, त्याच्यात स्पिंडल जे आहेत 3-4 असे वापर, त्यावेळेला दोनच त्यांनी स्पिंडलचा केला, जो पुढे जाऊन मग आता 6 स्पिंडल पर्यंत गेला. तर हे अंबर चरखा जो आहे तो आज आपल्याला अंबर माहिती, पण अंबर तो तिथला आहे. तो नंतर केव्हा, तर तो 85 नंतर त्याचा शोध लागला की तो बनवणारा तो माणूस कोण आहे, ज्याचं नाव जगभर गाजलं. जसं उदाहरण नॅडप हा ऐकला असेल ना, नॅडप खत वगैरे असा शब्द, हा कोण आहेत? नामदेव देवराव पांढरी पांडे. हा, नॅडप कुठे आहे? ते पुसदला राहते, आता गेलेत. पण नॅडप खत म्हणून तो माणूस फेमस आहे. आणि ते कोण होता? ते सगळे कुमारप्पाचे शिष्य होते. कुमारप्पा कोण होते? गांधींनी जे अर्थशास्त्र मांडलं त्याला प्रत्यक्ष स्वरूपात आणणारा माणूस म्हणजे कुमारप्पा, जे.सी. कुमारप्पा. त्या परमानन्स ऑफ इकॉनॉमी आणि असे सगळे पुस्तकं त्याच्यात, जिथे खादी ग्रामोद्योग आयोगाचं जे जीन्स आहेत ते इथे आहेत, वर्धेतून ते डेव्हलप झाले. तर हे जे असत आणि त्यांचा तो शिष्य, आणि तो त्याच्या बोटांचा काही प्रॉब्लेम झाला आणि त्याला काहीच करता येत नव्हतं. तो म्हणला की मी आता आत्महत्या करतोय, आणि मग म्हणला की जाऊ दे आता मी काय करतो. मग तो गाईचं सेवा करायची म्हणून गाईच्या सेवा करता आला. त्या सेवामध्ये त्याला लक्षात आलं की माझे हात पण चांगले, बोटं पण चांगले झालेत, तर मग मी शेणावरतीच काय काम करू नये. हा हो, सेन्सेशन वाढलं आणि त्यांना मी शेणावरतीच मी काम करतो ना आयुष्यभर. आणि मग त्याच्यातून खत निर्मिती, त्याच्यानंतर स्लॅबला शेणाचं सारवण, हे सगळे त्यांनी प्रयोग केले. नाही आहेत, पण त्यावेळेला की लोक डोक्यावर मैला घेऊन जातात, तर त्याच्याकरता आपण असे संडास बनवले पाहिजे आहेत की ज्याला पाणी कमी लागेल आणि तो मळ आपल्याला जमिनीत मुरवता येईल आणि त्याचा पुढे सोनखत आणि हे करता येऊ शकेल. त्यामुळे सफाईचे अप्पासाहेब पटवर्धन किंवा बाकीच्या सगळ्या लोकांनी ते जे प्रयोग केले ते इथेच केले. राखेने हे टाकून द्यायचं, माती हे करायचं, असे हा, ते आहेत, पण ते सगळे प्रयोग या ठिकाणी झाले.
हे प्रयोग अड्या टेकडीला आहे.
याला सफाई प्रदर्शनी इथे ठेवली होती. हे विज्ञान भवन त्यावेळेला शाळेकरता पण होतं आणि जर काही प्रयोग करायचे असेल तर करता येऊ शकत. ते आता हे शाळेकरता असल्यामुळे ते
समजा जर काही.